हौसे नवसे गवसे, अबालवृद्ध, गरीब श्रीमंत सर्वांना जी सामावून घेते ती पंढरीची वारी. तू कोण, मी कोण, तुझं गाव कोणतं, माझं गाव कोणतं, अवघा रंग इथे एक होतो ती पंढरीची वारी. प्रत्येक गळ्यात तुळशी माळ अन अबीर बुक्का भाळी. भौतिकाचे विचार टाकून जिथे डोईवर तुळस सजते ती पंढरीची वारी. तापलेल्या वाळवंटात जिथे आपल्या भक्तासाठी स्वतः माऊली होते सावली ती पंढरीची वारी. द्वैताचे रिंगण सुटते आणि प्रवेश होतो अद्वैताच्या रिंगणात, जिथे प्रत्येक जण माऊली होतो ती पंढरीची वारी. भ्रमराचे अवगुण जिथे सांडून जातात आणि भेटी लागी जीवा जिथे लागते आस ती पंढरीची वारी. ज्ञाना, नामा, तुका, मुक्ता आणि जनी यांच्याच पाऊलखुणांवर हजारो वर्ष अखंड चालतीये ती पंढरीची वारी. तुम्हाला वाटेवर रित करण्याची ताकद जिच्यात ती पंढरीची वारी.